नमस्कार मित्रांनो, आज रामनवमीला तेरा वर्षांनी जुळून आलाय अत्यंत शुभयोग. या राशींच्या लोकांवर प्रभू श्रीरामाची कृपा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाल्याचे मानले जाते. हिंदू धर्मात रामनवमी सणाला विशेष महत्त्व आहे. यंदाची रामनवमी ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी साजरी करण्यात येत आहे. भगवान रामांचा जन्म उत्सव या दिवशी भाविक मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतात. देशभर रामनवमी मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. या दिवशी भगवान रामांसाठी भक्त उपवास ठेवतात, त्यांची मनोभावे पूजा करतात. यावर्षी तेरा वर्षांनी रामनवमीला एक दुर्मिळ योगायोग घडणार आहे. यावर्षी रामनवमीला रवी पुष्य योगाचा योगायोग घडत आहे. यासोबतच सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आणि सुकर्मा योग जुळून आले आहेत. या योगांना ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत शुभ आणि लाभकारी मानले जाते. त्यामुळे काही राशींच्या लोकांवर भगवान श्रीरामांची विशेष कृपा असणार आहेत. तर जाणून घ्या कोणत्या आहेत ह्या भाग्यशाली राशी. मेष राशी. मेष राशीच्या लोकांवर श्रीरामांची विशेष कृपा असू शकते. या राशीच्या लोकांना येत्या दिवसात करिअर आणि व्यवसायात मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. या राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते, म्हणजे सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवे स्तोत्र स्रोत निर्माण होऊ शकतात. आर्थिक स्थिती आधी आधीपेक्षा अधिक चांगली होण्याची शक्यता आहे. विविध स्रोतांकडून पैसे मिळून संपत्तीतही वाढ होऊ शकते. कर्क राशी. श्रीराम कृपेने कर्क राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. परदेशात जाण्याचे किंवा परदेशी कंपनीत नोकरी मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. तुम्हाला बढती आणि पगारवाढीचा लाभ मिळू शकतो. मालमत्तेच्या वादाशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. इमारत आणि वाहनातून आनंद मिळण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होणार असून त्यांची कामे मार्गी लागू शकतात. एवढंच काय तर त्यांचा अडकलेला पैसाही त्यांना मिळण्याची शक्यता आहे. धनुराशी. श्रीराम कृपेने धनुराशीच्या लोकांना बहुतेक कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय आणि नोकरी दोन्हींमध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. या राशीचे लोक जे व्यापारी आहेत त्यांना मोठा आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित मालमत्ता मिळू शकते. आपल्या सर्वांवरती प्रभू श्रीरामचंद्रांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.